SHARAD PAWAR मोठा डाव टाकण्याच्या तयारीत, संकटमोचक गिरीश महाजनांविरोधात भाजपच्या मातब्बर नेत्याला तिकीट. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे भाजपला एकामागे एक धक्के देत आहेत. आता शरद पवारांनी आपला मोर्चा जळगावकडे वळवला असून भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असणारे गिरीश महाजन यांच्या विरोधात शरद पवार एका मातब्बर नेत्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा 21 तारखेला जळगाव जिल्ह्यात दाखल होणार आहे. या यात्रेला शरद पवार देखील उपस्थित राहणार आहेत. या यात्रेदरम्यान भाजपचे जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिलीप खोडपे हे गिरीश महाजन यांच्या विरोधात जामनेर विधानसभा लढवणार असल्याची माहिती मिळते आहे. दिलीप खोडपे यांची जळगाव जिल्ह्यात मराठा नेता म्हणून ओळख आहे. एकट्या जामनेर मतदारसंघात मराठा समाजाची तब्बल 1,40,000 मतदान आहे आणि त्यामुळे दिलीप खोडपे हे गिरीश महाजन यांच्यासमोर तगडं आव्हान देण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.